विचारा, आम्हाला बाहेरचा मार्ग दाखवला, त्यामुळे नफा तोटा काय होतो त्याचा अनुभव आलाय उद्धव ठाकरेला. आता शिवसेना नावाला आहे फक्त उद्धव ठाकरेची, काय राहिलं नाहीये. त्यामुळे एकत्र आले काय, एकत्र सुरुवातीला होते तेव्हाही काय करू शकले नाही, दोन वेगळे झाले तेव्हाही काय नाही, आता परत एकत्र येऊन काही नाही, काही नाही. काय नाही सर,
आता देवेंद्र फडणवीस आपले नगरसेवक फोडतील म्हणून एकनाथ शिंदेने आपले नगरसेवक लपवून ठेवले असा आरोप जो आहे तो संजय राऊत करतात.
संजय राऊतला आता काय राहिलं आहे ते? दुसरं काय बोलायला आहे काय? आम्हाला लपून ठेवायची काय गरज आहे? कोणाची कोण पळून नेल म्हणून भीती आहे आम्हाला. त्यामुळे असं काही नाहीये. आणि संजय राऊत आता त्याला बातमीच राहिली नाहीये.
दादा, उद्धव ठाकरेंनी असं म्हटलं की देवाची इच्छा असेल तर मुंबईचा महापौर हा आमचा बसेल.
आता देवावर हे झालं काय, विसंबून राहिलं. हा, देवाकडे हात जोडले ना आतापर्यंत काही देवासाठी. कसा महापौर आकाशातून येईल की काय? संख्या बघ म्हणा जरा, एवढा फरक कसा का भरून काढणार? त्यामुळे उद्धव ठाकरे आता डिप्रेशन मध्ये गेलेला आहे आणि त्यामुळे तो जे बोलतोय ते वास्तव नाही आहे. आम्ही आमची म्हणजे भाजपा आणि शिवसेना आणि अजित पवार राष्ट्रवादी आमची मेजॉरिटी आहे आणि महाराष्ट्रात जवळपास 25 महानगरपालिकेत सत्ता आली. आता तरी म्हणा शहाणा बना ना, काय आहे गरीब असा ना, ऑपरेशन काय करायचे ते पण करून घ्या. याचा संजय राऊत
राणेसाहेब, जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सिंधुदुर्गातील काही विरोधी पक्षातील नेते किंवा पदाधिकारी भाजपमध्ये येणार अशी चर्चा जिल्ह्यात सुरू आहे. तर काय नेमकी अशी काही नावं तुमच्यापर्यंत आली आहेत किंवा?
नाही, माझ्यापर्यंत आली नाहीये, हवेत आहेत ते आमच्या पण येतील, ते आम्ही विचार करू काय करायचं ते मूल्यमापन करून.
बरोबर ना?
आता संजय राऊतांनी एक टीका केली आहे. ते असं म्हणतात की एकनाथ शिंदेंनी जर जयचंदची भूमिका घेतली नसती तर महानगरपालिकेवरती शिवसेना भाजपची सत्ता आली आहे, शिंदे शिवसेना, ठाकरे शिवसेनेची सत्ता आली आहे.
काय आलं असतं तर?
एकनाथ शिंदेंनी जयचंदची भूमिका घेतली नसती, पानिपतमध्ये जी लढाई झाली त्याच्यात जयचंदची जी भूमिका घेतली ती जर घेतली नसती एकनाथ शिंदेंनी तर मुंबई महानगरपालिकेवरती ठाकरे शिवसेनेची सत्ता आली असती असं त्यांनी
त्याचा विचार म्हणा उद्धवनी करायला पाहिजे. त्यांनी का भूमिका घेतली, प्रवृत्त कोणी केलं एकनाथ शिंदेना, कळलं ना? ते सगळे आम्ही सगळे जे शिवसेनेकडून निघालो त्याला कारण उद्धव ठाकरेच आहे, दुसरं कोणी नाही.
आता सिंधुदुर्गात आता महायुती झालेली आहे. महायुती झाल्यानंतर म्हणजे निवडणूक
तुम्हाला गरम पाणी मागू का?
आवाज निवडणुका आणि बंडखोरी हा एक समीकरण असतं. तर या महायुतीमुळे कुठं बंडखोरी होईल असं वाटतं का आणि त्याबाबत काय नेमकी व्यूहरचना आखण्यात आली?
आमच्या ह्याच्यात अजिबात होणार नाही, मी आहे असेपर्यंत होणार नाही. तुम्हाला काय न्यूज असेल तर सांगा मला, मी काळजी घेईन.
दादा, जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला, जिल्हा परिषद अध्यक्षपदाचा काही असा फॉर्म्युला ठरलाय का?
हो, ठरलंय, सांगू का ते?
हो.
हा, बीजेपी 3 वर्ष आणि शिवसेना 2 वर्ष. ठीक आहे ना? काय? अरे वा, चहा सांग म्हणजे समारोप ना. काय तुम्ही काय विचारत नाही आज? काय हो, हाय काय नाही ना? Thank you.
मला महेश पण गप्पा आहे.
तो TV9 ला आहे का बाब?
माणूस फोडला ना आपण, माझ्याकडे आला, माझ्याकडे आला.
असं.